नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालेलंच असेल की आजचा व्हिडिओ हा कुठल्या विषयावर आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण आमच्या गाव तुम्हाला दाखवते, शेत तुम्हाला दाखवते. आणि आमचं गाव छोटंसंच आहे आणि खेडं गाव आहे, पण खूप छान आहे. नदीकाठी वसलेलं आहे आणि मस्त वाटतं गावाकडे कधीतरी जायला. आणि आमच्या घरापासून गाव आमचं 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे मग कधीतरी आम्ही येत असतो डब्बा पार्टी करायला किंवा मग शेतामध्ये थोडंफार फिरायला, चक्कर मारायला. तर बघू शकता तुम्ही, आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहोत आणि मुलांनी मस्त गाडीमध्ये एन्जॉय पण केला, डान्स वगैरे पण केला. आणि हे आहे आमचं शेत आणि हे आहे आमचं शेतातील घर. पत्र्याचं छोटंसं घर आहे, पण खरंच खूप छान वाटतं इथे आणि खूप करमतं देखील. तर घरासमोरच असे सुंदर मोठे मोठे झाडं आम्ही लावलेले आहेत. तर इथे पेरूचं झाड आहे आणि लिंबोणीचं झाड आहे. आणि गावाकडे कसं असतं, नळाची वगैरे एवढी सुविधा नसते, त्यामुळे मग टाक्या वगैरे ठेवलेल्या आहेत बाहेर. आणि चला तुम्हाला शेत पण दाखवते. तर इथे शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत. तर इथे पाठीमागे जे दिसते
हे आहे मस्त असे गावाकडे शेतामध्ये. तर बघू शकता तुम्ही, इथं मस्त डाळिंबाचे झाड लावलेले आहेत आणि गहू पेरलेला आहे. तर चला तुम्हाला आमचं शेत दाखवते.
मी कोथिंबीर घरी घेऊन जाण्यासाठी खूप मोठी कोथिंबीर उपटून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर आणि ताजी कोथिंबीर आहे. आणि थोडंसं ऊनही लागत होतं, कारण दुपारच्या वेळेला आम्ही आलो होतो. तर मग रुमाल वगैरे सगळ्यांनी बांधले होते. आणि सकाळी सकाळी थंडी वाजते आणि दुपारी शेतामध्ये खूप जास्त ऊन चटकतं. बघू शकता किती छान कोथिंबीर आहे. आणि खरंच आपल्याला शहरांमध्ये अशी हिरवीगार
आणि इथे आहेत आमच्या मोसंब्या. मोसंब्या कुणाकुणाला आवडतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि मोसंबी खूप छान अशा अक्षरशः झाडाला म्हणजे एका एका फांदीला 8 ते 10 मोसंब्या आलेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता आम्ही डायरेक्ट बोराच्या झाडाखाली बसलेलो आहोत आणि बोराचा सडा मी तुम्हाला दाखवते.
अभय.
एवढे बोरं होते की ते कुठून वेचावे आणि किती वेचावे तेच कळत नव्हतं.
शरू, हाय कर.
आणि आम्ही घरी 3 ते 4 बोरं खाण्यासाठी इथे भेटत नाही तर शहरांमध्ये म्हणजे जे मोठे मोठे बोरं आहेत ते भेटतात, पण जे छोटे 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 असे खूप गोड आहेत हे बोरं, तर असे आपल्याला भेटत नाही. तर आम्ही खूप सगळे बोरं जमा केले आणि आता ते मस्त असे वाळवून ठेवणार उन्हाळ्यामध्ये, मग त्याचं बोरकूट वगैरे करायला. आणि सगळ्यांना कामाला लावलं होतं मी इथे आणि मी देखील खूप जास्त बोरं वेचून घेतले होते, कारण मग त्याचा संक्रांतीसाठी पण बोराचा उपयोग होतो. आता शरीरचे बोरनान पण करायचे आहे तर त्यासाठी पण ते कामात येतील. आणि आपण जर वाळवून ठेवले तर त्याच्यापासून बऱ्यापैकी आपण बऱ्याच रेसिपीमध्ये बोराचा उपयोग करू शकतो. तर या रेसिपीही पुढे मी तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे. तर आता आम्ही इकडे घराकडे निघालेलो आहोत, शेतामध्ये चक्कर मारून झालेले आहे. आणि इथे बघू शकता हे हादग्याची फुलं आहेत, हादग्याच्या फुलाचं झाड आहे. तर हादग्याचे फुलं कुणाकुणाला माहीत आहे आणि कुणाकुणाला याची भाजी आवडते तर हे देखील मला सांगा. तर बघू शकता मस्त असे हादग्याचे फुलं तोडून घेतलेले आहे आणि याची छान अशी मी भाजी बनवणार आहे. खूप ताजे फुलं आहेत आणि खूप उंच होते, त्यामुळे मग जेवढे तोडता येतील तेवढे आम्ही तोडून घेतले. आणि आता इथे घरी निघालेलो आहोत शेताकडे, घराकडे. आणि आमचं शेततळं पण तुम्हाला दाखवते, चला. तर हे आहे आमचं शेततळं. तर आमच्या घराच्याच पाठीमागे नदी पण आहे, पण काय होतं की आमच्याकडे मोसंबीचे जे झाडं आहेत, बागबगीचा भरपूर आहे, त्यामुळे मग पाण्याची कमतरता पडायला नको म्हणून मग आम्ही असं शेततळं बनवून घेतलेलं आहे. आणि ही आहे घासाची भाजी, ही जनावरांसाठी वापरली जाते आणि हिची भाजी पण खूप छान लागते. आणि आता घरूनच आम्ही डबे वगैरे घेऊन आलो होतो सगळं. तर आता इथे सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि शेतामध्ये फिरून फिरून सगळ्यांना भूक लागलेली होती, तर आम्ही साधंसंच जेवण आणलेलं होतं. ठेचा, लोणचं, कोरडी भेंडीची भाजी आणि थोडासा चिवडा वगैरे आणि भेळ बनवली आणि मस्त सगळ्यांनी जेवण वगैरे केले. आता जेवण झाल्यानंतर मुलं छान असं खेळतील, कारण घराच्या समोरच वाळू टाकलेली आहे. तर ह्या वाळूमध्ये बसून सगळेजण खूप एन्जॉय केला, सगळ्यांनी खूप जास्त खेळले. जो एन्जॉय अगदी गार्डनमध्ये मुलं करू शकत नाही तो एन्जॉय इथे त्यांनी केला. आणि शरीव पण खूप छान खेळली, तिला देखील खूप जास्त आवडतं गावाकडे. आणि तिला असा छोटासा एक कप मी दिलेला आहे आणि मस्त अशी खेळती, त्यामध्ये वाळू भरते, पुन्हा खाली टाकते. आणि इथे जे झाडं आहेत, पपईचे झाडं आहेत आणि लिंबोणी आहे, आंब्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे. तर पाणी चालू झालेलं होतं, तर
आधी ती त्या झाडांना पाणी देत होती आणि मुलांना छान वाटतं असं झाडांना पाणी वगैरे द्यायला आणि पाण्यामध्ये खेळायला. तर मस्त असं एन्जॉय केला सगळ्यांनी. तर आमचं हे शेत तुम्हाला कसं वाटलं तर जरूर सांगा, आमचं गाव कसं वाटलं, घर कसं वाटलं. आणि व्हिडिओ आवडला असेल, नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता मुलं थोडा वेळ खेळतील आणि संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान आम्ही घरी निघू.
तर ही आहे आमच्या गावातली नदी, बघू शकता तुम्ही. तर सध्या नदीला पाणी नाही आहे, पण मी दाखवते तुम्हाला. चला, महादेवाचं मंदिर आहे, तर तेच तुम्हाला दाखवायचं आहे. तर आम्ही जेव्हा कधी गावाकडे येतो त्यावेळेस या महादेवाच्या मंदिरामध्ये जरूर जातो. आणि ते तिकडे अजान चालू झालेले आहे, तर त्याचा पण आवाज तुम्हाला येत असेल. चला आता आपण दर्शन घेऊया महादेवाचं. जय जय करतीये शौर्यू. बघू शकता तुम्हाला नदीजवळचा सगळा व्ह्यू दाखवते. किती घेता?
पाय का शरी पाय, शरीव पाय ना, शरीव पाय ना.
ए तिकडे जाऊ नका. <laughs>
तू ठेवा वर. तिथे ठेवा, नाही गरम नाही, ठेवा. जे जे
करा जय जय बाप्पा. इकडे बघा शौर्यू.
वा वा.
लईच देवाचा नाद आहे बाया पोरीला.
करा जे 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 वा वा वा.
करा जय. <laughs> जय जय बाप्पा. चला म्हणा आमच्या घरी.
चला तिकडे नंदीला करा जे जे.
चला नंदीकडं.
नंदीकडे जा.
तुमचा फोटो घ्यायचा का?
हलका खाली बघून द्या.
जमन ना आधी ते जायला? ए तिथं उभा राहा, तुमचा फोटो घेते. आ बाई बघा इकडे.
तर इथे आम्ही थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं आणि बघू शकता तुम्ही हे जे महादेवाचं मंदिर आहे तर मंदिर म्हणता येणार नाही, कारण याला हा उघडा महादेव आहे, वरती मंदिर वगैरे काहीच नाही आहे. तर नदीमध्ये हा महादेव सापडलेला होता, तर त्याला अशा पद्धतीने ते स्थापित केलेलं आहे. आणि असं म्हणतात बरेच जुने लोक की याला मंदिर म्हणजे बांधायला जमत नाही, त्यामुळे मग हा नदीमध्ये महादेव असाच आहे. आणि इथे पावसाळ्यामध्ये या महादेवाच्या वरती पण पाणी असतं, म्हणजे नदीला ज्यावेळेस पूर वगैरे येतो तर त्यावेळेस हे पूर्ण झाकलेलं असतं. पण सध्या एवढं यावर्षी एवढा पाऊस वगैरे झालेला नाही आहे, त्यामुळे नदीला एवढं जास्त पाणी नाही आहे, त्यामुळे इथे येऊ शकलो नसता मग महादेवाचं दर्शन पण होत नाही. आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि आमच्या इथे एक छोटंसं गार्डन आहे मोतीबाग म्हणून,
तर तिथे थोडीशी मुलांना भेळ वगैरे खायची होती, तर भेळ वगैरे खाऊन लगेचच घरी जाणार आहोत. तर या तुम्ही पण भेळ खायला. आणि व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.